नमस्कार मित्रांनो, तुम्ही आठवीला आलेला आहात आणि ह्या पुस्तकामध्ये एन एम एसचं पुस्तक आहे. अथर्वश्री एन एम एम एस राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा O M T S E Maharashtra प्रज्ञाशोध परीक्षा एस माझ्या हातात आदर्श प्रश्नपत्रिका संग्रह. याच्यामध्ये दहा प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो. दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका एन एम एस सरावाकरिता मी तुम्हाला याच्याविषयी माहिती सांगणार आहे. आदर्श विद्यार्थी प्रकाशन पुणे यांची हे प्रश्नपत्रिका आहे. चला तर या पुस्तकामध्ये काय आहे बघूया. आपल्याला या पुस्तकामध्ये सन दोन हजार सात दोन हजार आठपासून राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा एन एम एस ही भारत सरकारच्या मनुष्यबळ संसाधन मंगल कार्यालयाच्या राबविली जात आहे. आर्थिक मागास विद्यार्थ्यांना प्रज्ञावान विद्यार्थ्यांना शोध घेऊन त्यांच्या प्रज्ञेची जोपासना करणे तसेच त्यांचे बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण व्हा व्हावे हा या योजनेचा गाभा आहे. प्रज्ञावान विद्यार्थ्यांना दरमहा शिष्यवृत्तीच्या स्वरूपात मदत करण्यात येते. सदर शिष्यवृत्ती बारावी मिळते. सन दोन हजार सतरा अठरापासून शिष्यवृत्तीचा दर महिन्याला हजार रुपये. दर महिन्याला तुम्हाला या शिष्यवृत्तीचे हजार रुपये मिळणार. वार्षिक बारा हजार आहे. इयत्ता आठवी येथील आर्थिक दुर्बल घटकातील ज्या विद्यार्थ्यांना पालकाचे आर्थिक उत्पन्न दीड लाख रुपयापेक्षा कमी आहे, जे विद्यार्थी शाळेत शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांना परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे मदत शिष्यवृत्तीचे वाटप होते. या परीक्षेसाठी महाराष्ट्र राज्यासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी शिष्यवृत्ती कोटा मनुष्यबळ संसाधन याने निश्चित केला आहे. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी ही परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा आठवीच्या अभ्यासक्रमावर घेण्यात येते. परीक्षेसाठी खालील दोन पेपर असतात. पेपर क्रमांक एक, बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजे मॅट. मॅटचा पेपर असतो पहिला तुमचा. या पेपरमध्ये एकूण नव्वद मार्काचा पेपर असतो. हा बहुपर्यायी प्रश्न दिलेले असतात. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो आणि या परीक्षेसाठी नव्वद मिनिटाचा वेळ असतो. तो प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पुस्तिकेमध्ये चार पर्याय दिले जातात. त्यातील बरोबर उत्तराचा प्रश्नपत्रिकेवर पर्याय क्रमांक काळ्या किंवा निळ्या शाईने रेखांकित करायचा असतो. हा फक्त निळा आणि काळा दोनच पेन त्यांनी सांगितलेला आहे. हे दोनच पेन वापरायचे, जेल पेन वापरायचा नाही. पेपर क्रमांक दोन, शालेय प्रवणता चाचणी, स्कॉलस्टिक ॲबिलिटी टेस्ट म्हणजे सॅट. हा पहिला पेपर मॅट आणि दुसरा पेपर सॅट.
That.
या पेपरमध्येही एकूण नव्वद बहुपर्यायी प्रश्न दि दिलेले. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असतो. साठी नव्वद मिनिटांचा वेळ असतो. प्रश्नाची विषयावर विभागणी खालीलप्रमाणे असते. सामान्य विज्ञान पस्तीस मार्क असतात. सामान्य विज्ञानाला पस्तीस मार्क. भौतिकशास्त्र, त्याच्या विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र असतं, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. भौतिकशास्त्राला अकरा गुण, रसायनशास्त्राला अकरा गुण आणि जीवनशास्त्राला तेरा गुण. दुसरा विषय म्हणजे इतिहास. इतिहासाला पंधरा गुण असतात. त्याच्यामध्ये भूगोलला पण पंधरा गुण असतात. नागरिकशास्त्राला पाच गुण असतात. गणिताला वीस गुण आणि एकूण टोटल होते त्याची नव्वद मार्काची. एन एम एस या परीक्षेसाठी राज्य मंडळाच्या आठवीसाठी निर्धारित केलेल्या उपक्रम असतो. एन एम एस परीक्षा.